प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मराठीच्या मुद्द्यावरती अत्यंत बालिश विधान करत मराठी मनाला चिथवणाऱ्या, मराठी माणसाला आव्हान देणाऱ्या, आपटू आपटू मारू अशी धमकी देणाऱ्या नराधम निशिकांत दुब्याला लोकसभेमध्ये, भर लोकसभेमध्ये त्याला त्याला जाब विचारणाऱ्या आणि त्याला जय महाराष्ट्र म्हणायला लावणाऱ्या आमच्या रणरागिणी प्राध्यापक वर्षाताई गायकवाड, प्रतिभाताई धानोरकर आणि शोभाताई बच्चाव यांचे मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, आज ह्या संदर्भात आपण बोलणार आहोत. प्राध्यापक वर्षाताई गायकवाड यांनी या सगळ्या गोष्टीची माहिती देताना अशा आविर्भावात माहिती दिली जेणेकरून त्यांनी किल्ला जिंकलाय. होय, त्या बोलत होत्या की आम्ही निशिकांत दुब्याला शोधलं, त्याला प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला, बाबा रे तुला मराठीची ॲलर्जी का, तुला मराठीचा इतका द्वेष का? अर्थात निशिकांत दुब्यानं काय उत्तर दिलं ते वर्षाताईनं काही सांगितलं नाही. मग हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारल्याच्या नंतर वर्षाताई, निशिकांत दुब्यानं जे काही उत्तर दिलं असेल ते तुम्ही आम्हाला काही सांगितलं नाही, परंतु त्या उत्तराने आमचं पोट भरणार आहे का? त्याची लायकी नव्हती, त्याची अवकात नव्हती, तो बोलला. त्याला तुम्ही माफी मागायला लावून लावली, त्यांना माफी मागितली नाही मागितली माहीत नाही, परंतु त्यांना जय महाराष्ट्र म्हटलं. ठीक आहे, आम्ही तुमचं अभिनंदन केलं, परंतु वर्षाताई, मराठी मुद्दा हा आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे, त्याबद्दल वाद नाही, परंतु ज्या समाजाच्या मतांवरती तुम्ही निवडून येताय, प्रतिभाताई तुम्ही पण ऐका, शोभाताई तुम्हाला देखील बोलतोय, आमच्या ज्या समाजाच्या मतांवरती तुम्ही निवडून येताय त्या समाजावरती रोज कुठं ना कुठं तुम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये राहता ना, ज्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताय लोकसभेमध्ये, त्या महाराष्ट्रामधली गोष्ट करतो मी, पूर्ण भारताची करत नाही. ज्या महाराष्ट्राचं तुम्ही प्रतिनिधित्व करता वर्षाताई, तुम्ही ज्या मुंबईचं नेतृत्व करता, प्रतिनिधित्व करता, धानोरकर ताई तुम्ही विदर्भातलं नेतृत्व करता, प्रतिनिधित्व करता, शोभाताई तुम्ही खानदेशमधलं प्रतिनिधित्व करता, त्या सगळ्या भागांमध्ये आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार होत होत असताना तुम्ही गप्प का राहता? त्यावेळेला तुमच्या जिभेतून, तुमच्या तोंडातून एक शब्द का फुटत नाही? आमच्यावरती अन्याय अत्याचार होताना तुम्हाला तो दिसत नाही का की आम्ही माणसं नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार नाही, असं तुम्हाला काही वाटतंय का? अहो, आमच्या पोरांच्या स्कॉलरशिप दिवसा ढवळ्या सामाजिक न्याय खात्यामधला निधी पळवला जातो, त्याबद्दल तुम्ही एक चकार शब्द बोलत नाही. आमच्या पोरांच्या स्कॉलरशिप अजूनपर्यंत मिळत नाही, त्याचाही निधी पळवला जातो, त्याबद्दल तुमच्या तोंडातून शब्द फुटत नाही, ब्रत तुम्ही काढत नाही. पोलीस कस्टडीमध्ये दिवसा ढवळ्या आमच्या पोरांची हत्या होते, आमच्या पोरांना जिवंत मारून टाकल्या जाते, त्याबद्दल ताई तुम्ही कधी बोलत नाही, कधी तुम्ही कधी तुम्ही बोलताना दिसत नाही. गुराढोरासारखा आमच्या माणसांना मारल्या जाते गावागावामध्ये, तेव्हा तुमच्या तोंडातून कधी शब्द बाहेर पडत नाही. संविधानाची ज्या लोकसभेमध्ये तुम्ही बसताय ना, आमच्या मतांवर, आमच्या मतांच्या जीवावर तुम्ही ज्या लोकसभेमध्ये बसताय ना, त्या लोकसभेमध्ये रोजच्या रोज संविधानाचं हनन करून, संविधानाची पायमल्ली करून कायदे मान्य करण्यात येत आहे, त्यावेळेला तुम्ही विरोध का करत नाही ताई? प्रश्न तुमच्या तिघींना आहे. सॅल्यूट तुमच्या तिघींना केलाय. त्या निशिकांत दुबेला तुम्ही जय महाराष्ट्र म्हणायला लावला, त्याबद्दल सॅल्यूट केलाय तुम्हाला. पण आमच्या वेदनांचं काय, आमच्या दुःखाचं काय, आमच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचं काय? ताई, आओ खैरलांजीपासून आम्ही कुठं ना कुठं अन्याय अत्याचार आमच्या पाचवीला पोचलेला आहे. दिवसा ढवळ्या गावा गावात आमच्या लेकी बाळीच्या इभ्रतीला धिंड काढण्यात येते, आमच्या अब्रूची, आमच्या लेकी बाळीच्या अब्रूची धिंड काढण्यात येते. ताई, त्यावेळेला तुम्ही गप्प राहता हो. फक्त मतदानाच्या वेळेला तुम्ही जय भीम बोलत मत मागत येत, मत मागायला येता, आणि आमची लेकरं सुद्धा जय भीम म्हटलं समोर दुश्मन का असेना, जय भीम म्हटलं की त्याला ते मताचं दान देऊन टाकतात, दान फुकट.
का? तर त्यानं फक्त जय भीम म्हटलंय म्हणून. आमच्या रक्ताची रक्तपंचमी ह्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये होत असताना तुमच्या काळजाला पाझर का फुटत नाही, का बोलत नाही? जसं तुम्ही आता निशिकांत दुब्याला फटकावलंय ना, फटकारलंय त्याला, तसं या सरकारला देखील जाब विचारा ताई. या धर्मांधवाद्यांना, जातीवाद्यांना, नफरतखोरांना ज्या आमच्यावरती अन्याय अत्याचार करतात त्यांना तुम्ही जाब विचारा. औरंगाबादमध्ये म्हणजे संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या झोपडपट्ट्या भर पावसामध्ये तोडल्या जात आहेत. नामांतराचं प्रतीक असणारे आमचे प्रतीक पाडल्या जातात, तोडल्या जातात. आमच्या जय भीमनगर पवईमध्ये मुंबईच्या भर पावसामध्ये झोपडपट्टी तोडण्यात येते. ताई, तुमच्या तिघींमधलं पण कोणी काही बोलताना दिसत नाही. असो, अजूनही वेळ गेली नाही, बोला, काहीतरी बोला. जे मतं दिलेत ना आम्ही, त्या मताच्या बदल्यात अहो एक शब्द तरी बोला आमच्या अन्यायाच्या विरोधात, आमच्या अन्याय, आमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात एक शब्द तरी बोला, तरच तुम्ही महाराष्ट्राच्या रणरागिणी म्हणून शोभाल, अन्यथा तुमच्याबद्दल काय बोलणार. फक्त तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आमच्या समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला देखील तोंड फोडा. जसं तुम्ही निशिकांत दुब्याला एक प्रकारे त्याने जय महाराष्ट्र म्हटला म्हणजे त्याने एक प्रकारे माफी मागितली, तसं ह्या अन्याय अत्याचार करणाऱ्यांना देखील तुम्ही गुडघ्यावर आणा, एवढंच बोलण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम. क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.